चौथ्या टप्प्यातील लोकसभेचा प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आणि प्रचार थोड्या वेळात थंडावेल. सरपंच मंगेशदादा साबळे यांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही इथे सगळे थांबलाय, पण तुम्हाला आज एक सांगू इच्छितो, तुमचा मंगेश दादा खासदार होणार हा आवाज आमच्या नाशिक पर्यंत आलाय आणि म्हणून नाशिकहून खास प्रचारासाठी आम्ही इथे आलो.
प्रश्न करायचा आहे, आपल्यासाठी हिंदू मुस्लिम वाद महत्वाचा आहे की आपलं पोट महत्वाचं आहे? आपल्यासाठी हिंदू मुस्लिम वाद महत्वाचा आहे की आपल्यासाठी बेरोजगारी महत्वाची आहे? आपल्यासाठी हिंदू मुस्लिम महत्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणं महत्वाचं आहे? आणि हे सगळं करणारा जालना लोकसभेमध्ये एकच उमेदवार आहे, तो म्हणजे मंगेश दादा साबळे. काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी आपले अनेक आंदोलन करून त्यांनी आपली छाप आपल्या समोर मांडलेली आहे. ते काय करू शकतात हे त्यांनी कृतीतनं दाखवलंय. अनेक आंदोलनं तुमच्याकडे केली आहे. कदाचित त्याच आंदोलनांमुळे मी त्यांचा चाहता बनलो आणि नाशिकवरनं मला इथे यावंसं वाटलं, त्यांचा प्रचार करावासा वाटला. पण आजची ही सभा भविष्यातील एक नांदी आहे की जालना लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार निवडून येणार आणि हे जे धनदांडगे आहेत ते घरी बसणार, हे दाखविण्यासाठी आज तुम्ही सगळे इथे जमलात आणि मंगेश दादांना सपोर्ट केला, त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार.